तोंडात बसून राहिली माझ्या.
हाय, हॅलो, नमस्ते. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी ब्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर आजचा ब्लॉग हा अतिशय असा मस्त खट्टा मिठा तिखट रसभरा असा झालेला आहे. त्याचं कारण तुम्हाला पुढे दिसतच असणार आहे. येस, पाणीपुरी. कोणाकोणाला आवडते पाणीपुरी? हा प्रश्न चुकीचा आहे ॲक्च्युली की कोणाकोणाला आवडते पाणीपुरी. असं शक्यच नाही आहे की कोणाला नाही आवडत पाणीपुरी, हो की नाही? पाणीपुरी म्हटलं की आपल्या तोंडाला असं पाणी सुटतं ना की बस आहा हा हा, बघा ते मस्त गोड पाणी, तिखट पाणी, हो की नाही? तर चला स्वामींचे नाव घेऊन आपण ब्लॉगला सुरुवात करूया. तर हे आहे जलानी पाणीपुरी मॅजिक, असं असं त्याचं पॉकेट असं असतं ते. इथे तुम्ही बघू शकता तीन प्रकारच्या चटण्या असतात आणि पुऱ्या वगैरे असतात. हे तुम्हाला उलटं दिसत असेल, मी तुम्हाला हे सरळ करून दाखवते एकदा. तर हे बघा इथे आता तुम्हाला व्यवस्थितपणे दिसत असणार आहे, जलानी कंपनीचं दिसतंय आणि त्याच्याच बॅक साईडला सर्व काही डिटेल्स दिलेले असतात. तर चला आता इथे मी हे पॅकेट खोलते आणि तुम्हाला ती आतमधली पॅकेजिंग पण दाखवते आणि काय काय त्याच्यासोबत आपल्याला मिळतं तेही दाखवते. तर आता इथे हे बघू बघू शकता तुम्ही की हे पुऱ्या आहे, त्याच्या पाणीपुरीच्या पुऱ्या हे आपल्याला घरीच तळून घ्याव्या लागतात. तर ऑलमोस्ट त्या पन्नास येतात वाटतं, हां पन्नासच असतात. आणि हे आहे पुदिना पाणी पावडर, ही आहे खट्टा मिठा इमलीचं पाणीची पावडर आणि त्यानंतर आहे ही खजूरची इमलीची चटणी. ही थोडी घट्ट वगैरे असते ना ती चटणी आहे ही. तर चला आता हे एका बॉक्समध्ये मी ठेवून घेते आणि पुऱ्या आपण तळायला घेऊया. तर आता इथे बघा कढई छानपैकी तापली आहे आणि त्यामध्ये आपण तेल ओतलं आहे छानपैकी. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे, चांगलं कडक होऊ द्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे पुऱ्या. तर असं बघा टम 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 छानपैकी पुऱ्या अशा फुगून आल्या आहे. तर मी तुम्हाला थंबनेलवर तुम्हाला जे दिसलं आहे ना की एवढी मोठी पाणीपुरी, तर त्याचं कारण हे आहे की बघा ना किती मोठी फुगली ती, कशी ना तोंडात जाणार ही. पण मग पाणीपुरी म्हटलं ती किती मोठी असो, खाणं काही आपण सोडणार नाही, बरोबर आहे की नाही? त्यामुळे मी थंबनेलवर असं म्हटलेली, जेव्हा मी त्या तळल्या ना तेव्हा त्या इतक्या मोठ्या फुगून येत होत्या, इतक्या मोठ्या फुगून येत होत्या की बस तुम्हाला इथे दिसतच असणार आहे. चला सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहे, आपण नेक्स्ट स्टेपकडे जाऊया. नेक्स्ट स्टेप म्हणजे आपल्याला बनवायची आता पुदिना पुदिनाचं पाणी. तर इथे थंड चिलचिट पाणी असं घेतलेलं आहे मी आणि जितकं हवं आहे आता जि जितके लोकं आहेत घरात अवेलेबल तेवढ्यांसाठी बनवायचं, त्या अंदाजानुसार घ्यायचं. तसं पॅकेटवर सगळं काही माप वगैरे दिलेलं आहे. आणि त्यानंतर मग हे पुदिनाचं पाकेट फोडून ती पा कापून ती पावडर पूर्ण पाण्यामध्ये अशी छानशी मिसळून घ्यायची की झालं आपलं पुदिना पाणी रेडी. तसंच सेम त्याच पद्धतीने जितकं हवं आहे आपल्याला तेवढं पाणी बनवायचं आणि पुन्हा मग त्याच्यामध्ये खट्टा मिठा इमली पाणी खट्टा मिठा इमली पाणी बनवायचं आहे ना आपल्याला, तर मग हे पाकिट पुन्हा कापून पुन्हा त्याच पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. म्हणजे जास्त कष्टाचं कामच नाही आहे, इतक्यात तयार होणार आहे. पावडर फॉर्म दिलेली आहे ती फक्त पावडर आपल्याला पाण्यामध्ये छानपैकी मिसळून घ्यायची आहे की आपले दोन्ही पाणी मस्तपैकी इथे रेडी झालेले आहे. आता तिसरी स्टेप त्यांनी दिलेली आहे की ते त्यांनी काय दिलं, खजूर इमलीची चटणी कशी बनवायची ती सांगितली. याला फक्त ना थोडं गुनगुना पाणी त्यांनी सांगितलं आहे करायला, तर आपण इथे करून घेतलेलं आहे ते आणि वाटीमध्ये एका काढून अगदी थोडंच बनवायचं आहे ना मला, त्यामुळे मी अगदी थोडंच घेतलेलं आहे. आणि सेम प्रोसिजर, सेम, काहीच पद्धत वेगळी नाही आहे. फक्त इथे गुनगुना पाणी घ्यायचं आपल्याला खजूरच्या चटणीसाठी, खजूर इमलीची जी चटणी असते त्याच्यासाठी. तर इथे थोडंसं माझं पातळ झालेलं होतं, त्यानंतर मी पुन्हा ते थोडंसं घट्ट करून घेतलं, थंड झालं होते, असं घट्ट झालं होतं ते. त्यानंतर इथे बटाटे ऑलरेडी उकडून ठेवलेलेच होते. पाणीपुरीमध्ये हे बटाट्याचं स्टफिंग नसेल तर काय मजा ना. तर मग चला आता त्याच्यावर कोथिंबीर वगैरे टाकून हे स्टफिंग सांगण्याची तर काहीच गरज नाही, बरोबर की नाही. आणि पॅकेजवर सगळं काही दिलेलं आहे तुम्हाला ऑलरेडी, त्यामुळे मी इतकं काही डिटेल तुम्हाला सांगत बसत नाही आहे. इथे माझं स्टफिंग सगळं काही रेडी झालेलं आहे. आणि बाजारातून ही मस्त अशी क्रिस्पी क्रिस्पी बुंदी आणलेली आणि ती छानपैकी याच्यामध्ये आपल्या दोन्ही पाण्यांमध्ये ती टाकून घेतली. दोन्ही पाण्यांचा कलर कसा सेम दिसतोय ना, असा ग्रीन ग्रीन. मी पण पहिल्यांदाच आणलं हे पॅकेट आणि मी पण पहिल्यांदाच खाणारी ही पाणीपुरी, त्यामुळे मला काही आयडिया नव्हती एवढी. तर आता इथे बघा सगळं काही रेडी झालेलं आहे आणि आता आम्ही बसणार आहे पाणीपुरी खायला. या तुम्ही पण सर्वजण पाणीपुरी खाण्यासाठी. तोंडाला पाणी पण सुटलं असणार ना, किती साऱ्या पुऱ्या बघ झाल्या ना त्या तळून. आणि मी पन्नासच्या पन्नास पुऱ्या तळल्या पण नव्हत्या एवढ्या, पण आमच्या पुरत्याच तळल्या होत्या, बाकीच्या काही ठेवून दिलेल्या आहे. इथे वेदांत बघा बघा कसा छान फोडतोय आणि त्याचं त्याचं स्वतःचं स्टफिंग भरायचं काम चाललंय वेदांत. पाणीपुरी म्हटलं वेदांतलाच काय मला सुद्धा कंट्रोल होत नाही, त्यामुळे मी ते स्टफिंग कसं भरते काय भरते याचं सुद्धा डिटेल करायचं विसरून गेले. म्हटलं तो व्हिडिओ तुम्हाला दाखवला असता कसा भरायचा, पण पाणीपुरी कशी भरतात कशी स्टफ करतात हे कोणाला सांगण्याची गरजच नाही असं वाटतंय मला. तर इथे छानपैकी आता आम्ही आस्वाद घेतोय पाणीपुरीचा.
तोंडात बसून राहिली माझ्या.
प्लेट घेण्यावरती
तोंडात बसून राहिली आहे माझ्या. एवढी काय एवढं फुगवली ग?
अय फुगवली मी थोडी ना फुगवली ती. तर बटाटा तोडून घे मग, त्या तेवढ्याच फुगतात.
ना तोंडच नाही बसून राहिली.
हे पॅकेट मी फर्स्ट टाईम आणल्यामुळे मला काही अंदाज नव्हता त्या पुऱ्या किती फुगतं आणि किती नाही ते. तर वेदांचे काही ते तोंडात जात नाही आहे, पण तरीही वेदन खाणं काही सोडत नाही आहे. तर चला आता आम्ही मस्त पाणीपुरीचा स्वाद घेतो. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. बाय.